परत इकडे येतो आणि या वसंत नगरीमधला पण तो आहे, तो पण यालाच
तो पण असा येतो.
पण खालून येतो सर फिरून, याच्या पलीकडे मिळतो आणि हा येऊन पुन्हा
मिळतो, इथे एकत्र मिळतात आणि सगळे
आणि मग हा कुठे जातो पुढे परत?
अलीकडून फिरतो.
हा
आपल्या नाही, हा इकडून पाणी इकडे येतात.
अच्छा.
ते गास तिकडचं आहे ना,
आपल्या स्मशानभूमीच्या इथून जातो ना.
हा, गॅसचं पाणी इथे येतं.
सगळे येतात म्हणून म्हणलं गासचं पाणी सनसिटीकडचं पूर्ण पाणी येऊन आता हे समोर कॅपिटल, हा जो रेल्वे लाईनच्या बाजूचा कॅपिटलचा नाला आहे तो पण इथेच येतो.
हो हो हो. सन सिटी वरनं जे येतं ना सगळं.
अलकापुरीकडून येणार.
आणि इकडून संतोष भुवनचं जे आहे ना, आपल्या एव्हरशानच्या म्हणजे पाठीमागून विद्या विकासनी शाळेच्या इकडून ते येतो, तो
प्लस तुमचा एव्हरशाईनकडचा तो पण इथे येतो. तो फक्त इथे काय होतंय ना, इथे आपल्या लक्षात येत नाही, याच्या अलीकडून एक फुटलेला फाटा आहे जो गोल फिरलाय, तो तिकडचा येणारा ह्याच्या पहिले मिळतो आपल्याला तिथे.
असं परत तिकडे आहे.
इथं वाईट टाईप आहे इथे.
पण मग तुम्ही जे सांगताय आपल्याला जे मोठं करायचंय ते कुठे करायचं?
ते याच एरियात अजून एखादा कलवट त्यांनी आपल्याला करून दिला पाहिजे.
बॉक्स कलवर्ट जर केला तर पाण्याला होईल आणि हा होईल पाणी त्यामुळे तिथे थांबून जातो
मग ते आपल्याला रेल्वेला प्रपोजल द्यावं लागेल ना?
हा,
रेल्वे
ते दिलंय का आपण कांबळे सर?
रेल्वेवाल्यांना पत्र दिलेले, त्याच्या आधी पण दिलेले आहे, पण ते कसं आहे, त्यांच्याकडे खूप मोठ्या प्रोसिजर
नाही.
नाल्यासारखं म्हणजे हा गेला.
असतात, ते काही एवढं इझिली ऍक्सेप्ट करत नाही. त्यांना करायचं होतं, त्यांनी मनानेच त्यांच्या ड्रायव्हरच्या मध्ये आलं तर इथं दोन पाईप टाकले लास्ट 2 वर्षापूर्वी असं आहे.
हा, तिथे इथे दोन पाईप टाकले त्याला.
मग ते द्या ना, आपण बघूया ना ते कोणाला.
हे बघा, रेल्वे
ही रेल्वे लाईन आहे
काय करायचं अधिकारी आणि आम्ही उद्या पण तुमच्या बैठकीला बोलतो. ऑफिसरला DFCC आहे, NH आहे, बैठकीला बोलून द्या त्यांच्या जे काही विषय निघाला सेंट्रल
सर. हे कासकडूनच येतो इथे, हा सनसिटीकडूनच येतो, हा कॅपिटल मॉलकडून येतो, हा एव्हरशाईनकडून येतो. तर हे सगळे मिळून इथे येतात. म्हणजे हा हे दोन अलीकडेच मिळतात, त्याच्या पुढे मिळतात हे दोन इथे. आणि हे आपण आहोत आता हे 78 कलवटची जागा आहे. हे सर्व फ्लो एकत्रित येतो आणि हा फ्लो येऊन इथून आपल्या स्मशानभूमीच्या बाजूला जो नाला आहे तो फिरून आता रेल्वेच्या खालून गेला, तो तसा बाहेर पडतो.
नाला
त्यामुळे हे निम्म जवळजवळ शहर या एका कलवट आणि ह्या नाल्यावरती आहे.
आपण बाजूला होतो,
ज्याला आपण विचार केला होता सर, आपण जर सांगितलं इथून आपण हा नाला असाच कंटिन्यू जर त्या हा इथे करू नये ना, इथून रिटर्न इथे जर आणला असता तर मग हा पूर्ण फ्लो आहे असा बाहेर पडायला सोपं झाला असता.
सरळ घेऊन जायचा, बाजूला करून घ्यायचं. हा जो वळसा मारून जातो ना पाण्याची सरळ निघून जाईल डायरेक्ट.
येस, हा जो फिरून जातो तो इथून सरळ इथून जातो. इथं फक्त आता हे लोक कदाचित म्हणजे जे लँडवाले आहेत ते तयार होणार नाही. ते आम्ही त्यांना ट्राय पण केला सर, तर त्यांचं काय म्हणणं आलं की माझं डीपीत ऑलरेडी दाखवलं, मला इथे डेव्हलपमेंट मिळणार नाही आणि तुम्ही इथं पण माझा कॅश करून घेऊ नका. तर असं काहीतरी अलाइनमेंटला थोडंसं आपल्याला बघूया काही.
ही जागा मिळेल चांगली, ही जागा क्लिअर क्लिअर कट होईल म्हणा.
हा, त्याला म्हणलं ना मी की हे तुम्हाला जागा मिळणार आहे.
असं वळसा का तुम्हाला डेव्हलपमेंटला अडचणच आहे ना नाला,
नाही, त्यांना बोललो ना आम्ही सर तसं, पण त्यांचं म्हणणं की आम्हाला डीपीवर हा नाला दाखवल्यामुळे इथे डेव्हलपमेंट अलाउड नाही करत असं त्यांचं म्हणणं.
तर ते आपण करू ना मग.
हा, मग त्यांना तेच एकदा वाटलं तर आपल्याकडे बोलवून घेतलं.
हे आपण हे बदलता येईल आपल्याला.
येस सर, हो चालेल सर.
500 मीटरच्या आत आहे ना, तर ते माझ्या अधिकारात पण बदलता येईल.
हा, म्हणजे नाल्याचे अलाइनमेंटच आपण चेंज करून डायरेक्ट बांधूनच येऊ सर.
आलं का लक्षात? अलाइनमेंट पण माझ्या अधिकारात बदलून घेता येईल, डायरेक्ट बांधून घेता येईल असं.
हा मोठा मोठा नाला कॉन्क्रीट करून टाकू.
त्यांना आमच्याकडे बोलवा ना.
हो सर.
हे म्हणजे हे इकडनं काढून परत त्याच्यातच
सांगतो इथं काय होतं, ह्या मशीन्सचा बोलून तुमच्याकडे दिसत नाही, तिथे टाकायला मशीनला जागा नाही. मग हा ड्रेन मास्टर आपण त्याच्यासाठी आणलाय की ज्या ठिकाणी मशीन तिथला जात नाही, तो काय करतोय, आतला गाळ काढतोय या बाजूला टाकतोय, हा हे मशीन हा गाळ काढून इकडे टाकतोय, कारण त्या मशीनला जर आणून बाहेर टाकायचं म्हणलं तर त्याची कॅपॅसिटी खूप कमी आहे, साधारणतः 3-3.5 क्युबिक मीटर आहे.
अच्छा, हा इकडनं
तरी दरवेळेस त्यांना तिथून इथे यावं लागेल आणि आधी यावं लागेल. ठीक आहे, मग त्याच्यापेक्षा आपण काय करतो, त्या मशीन गाळ उचलतो इथे टाकतो, हा मशीन उचलून बाहेर टाकतो.
त्याला काय म्हणतात?
ड्रेन मास्टर आपण नाही का तिथे कर्मवीर
लॉंग लॉंग रूटचे आपण ऍडमिट केले का?
केले 22 वाढवलं,
स्पीड पण आपल्याला वाढवावं लागेल.
मागच्या 2 दिवसापासूनच चालू झालेलं आहे, संख्या वाढल्यामुळे ते आता काम फास्ट होऊन
होऊन जाईल.
हा, आणि जे आता हे आपण मोठे नाले बघतोय, म्हणजे इंटरनल जे मोठ्या नाल्यांना जी छोटी गटारं आणि होत आहेत ना, ते चोकअप कुठे कुठे आहेत पाणी साचण्याचा एरिया ते पण.
जाईल. त्याचं काम चालू केलं ना ताई आपण सायमल्टेनियस चालू आहे. चेंबरची स्वच्छता आणि गटारींची स्वच्छता सरांनी 2 वेळा करायला सांगितलेली आहे, 2 वेळा
मॉनिटर करते.
चला
हे रेल्वेचं काम आपण रेल्वेचे प्रस्ताव देऊन ना, आपण मला असं वाटतं आपण एकदा ना खासदार साहेबांबरोबर त्यांना सांगूया की आपण दिल्लीला जाऊन भेटू का, तिथे कुठे
आम्ही तयार खासदार साहेबांची पण एक आहे.
पण आपण मॅडम ऐका ना, पहिले आपल्याकडे भेटू ते आधी त्यांना सगळं सेन्सिटाईज करून घेऊ आणि मग दिल्लीत यायला सांगू, असं करा.
मुंबईला ऑफिस असेल मेन तर तिथे.
पहिले कमिशनर सर पहिले आमदार ते इथं आले.
<laughs> नाही, गरजेचं आहे ना.
चल चला.
तरी आणखी
आणि वरती प्रथम दर्शन.
नाही मी बोललेलो नाही. ठीक आहे.
इथे भराव केला ना, कारण की ती जागा त्यांना शासनाने ते जर या मातीचा भराव केला तर माती कुठे जाते हा पण प्रश्न आपला.
ट्रान्सपोर्टेशन फक्त आपल्याला कॉस्टली अफेअर आहे.
हा
याच्या गावांमधून जाताना
हा
तुमचा देखील आहे ना 148, 148 ना?
हा, हे आपल्या हा नाही, 51, 52, 53, 54, 55, 56 असं सर्व नंबर.
हां, आणि तो 151, 152.
151 152 येते आहेत ना टॉलचे.
हां,
इकडे शेती होते आपली, लालपटणी करतो आपण बाकी सर्व.
हा.
त्याच्यासाठी काहीतरी आम्हाला रोड वगैरे द्या करून, असं म्हणजे आमचं हे आहे, म्हणणं आहे तिकडे, कारण काय आम्हाला रेल्वेवरून यायला लागते.
रोडचं आहे.
बरोबर.
तुम्हाला त्या स्मशानभूमीकडनं रस्ता पाहिजे का?
त्याच्यासाठी.
हा, तिकडनं आला तर, हा, तिकडनं आला तर आम्हाला चांगला होईल.
तिकडनं. ओके.
पण हे आता कोणाचं आहे आपण उभे ते?
हे आपलीच जागा आहे.
हा, म्हणजे काय प्रपोजल अजून त्यांचं असं होतं, हे आता तो नाला रेल्वेने इथपर्यंत केलाय, तर तो जर असा नेला साईडने, ऐका ना, म्हणजे तुमचा रोड, तुम्हाला रोड देणार आणि तुम्ही नाला आम्हाला द्या, म्हणजे काय, म्हणजे त्याच्यातून मार्ग निघेल.
आपण रेल्वेला तिथून. हां, आम्ही हां हां चालेल, तसं केलं तर चालेल आम्हाला रोड देऊन. साहेब, मी काय सांगतो माहिती का, पहिले जे आयुक्त होते ना त्यांच्या जोडी आमची मिटिंग झालेली होती.
तुम्ही नाल्यासाठी मार्ग द्या,
हां
मी कमलाकर मानकर वगैरे सर्वांनी मिटिंग केलेली.
हां हां
पुढचा जो पाणी जाण्याचा प्रवाह आहे तो पूर्ण शॉर्ट झालेला आहे, पूर्ण छोटा झालेला आहे, त्याच्यामुळे काहीच होऊ शकत नाही तिकडे.
हां. छोटं झालं. हां.
तिकडे पाणी जायला मार्ग अडतो तिकडनं आणि हा पूर्ण इकडनं पाणी जातो, पूर्ण नाला कसा येतो.
आतनं वळून जातो का पाणी?
हा, बरोबर.
त्याच्याऐवजी तिथलं जे नाल्यावरचं जे दाखवलंय ना तिला ते कॅन्सल करायचं आणि हा सरळ नाला करायचा.
हां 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 हां, रोड पण करून द्या.
तिथे रोड पण करून घेता येईल आपल्याला.
हां हां,
तसं तुम्ही यस म्हणणार असेल तर आम्ही प्रपोजल तयार करतो.
आम्ही हेच करतो ना तुम्हाला, तुम्हाला कुठे करतो.
तुम्ही द्या ना कन्सेंट आम्हाला. जे जमीन मालक असतील ना 151चे, 52चे, 53चे, 56चे, त्याचे कन्सेंट द्या.
ओके ओके. हां हां, देतो देतो.
आपण रस्त्याचंही बघू आणि हा नाला डायव्हर्ट झाला तो कारण तुम्हाला सलग जमीन मिळेल.
ओके ओके. हां, चालेल चालेल.
ते डायव्हर्ट जे झाले त्यांचे सर ते ते हे करून देतील.
आलं का? हां, तो आपल्याला 500 मीटरच्या आत तर आपला तो नाला आपल्याला रिअलाईन करून घेता येईल.
देणार ना आम्ही. नाही, देऊ ना, तसं देऊन द्यायला तयार आहे सर.
म्हणजे तुम्हाला शेतीला पण चांगलं पडेल आणि समजा भविष्यात काही तुम्हाला बाकीची डेव्हलपमेंट करायची त्याला पण उपयोगी पडेल.
हां, शेतीला पण चांगलं पडेल ना सर्वांना. डेव्हलपमेंट करायला लागलं तर
नाही सांगतो एक जस्ट एक विचार,
जे काय ते सुरुवात तर होईल.
बरोबर.
सुरुवात तर होईल असं म्हणतो आम्ही तुम्हाला.
हां, सुरुवात होईल, सुरुवात होईल.
तुम्ही द्या कधी पण या, उद्या या किंवा परवा या, कधी पण या.
सांगतो मी शेतकऱ्याला सांगतो ना.
तुम्ही सगळे सांगा, त्यांचे सातबारे द्या आणि तुमचे त्याचे कन्सेंट द्या.
हां हां हां, ओके
आपण तुम्हाला कन्सेंटचं पण नाना कुठे गेला तर तुम्हाला
ओके.
ना
कन्सेंटचं पण तुम्हाला आम्ही दाखवू, म्हणजे कसा नोटराईज कसा कन्सेंट आहे ते पण तुम्हाला
ओके.
जमीन मालक होतो.
देतो आणि त्याची मोजणी करून घेऊ आपण सगळी.
हां सर, अरे वा, हां
काय
अरे वा, बरं झालं.
आलं का लक्षात? आणि हा जो तुम्ही नाला देणार आहे क्षेत्र तर TDR पण देऊ,
हां हां.
TDR देतील आणि रस्ता पण मिळेल ना, म्हणजे तुमचं पण काम होईल.
म्हणजे दोन्ही कामं होतील.
रस्ता मिळेल आणि तुमचं तुम्हाला तिकडची एवढी मोठी जागा मोकळी होऊन जाईल.
म्हणजे तुमचं सगळं होऊन जाईल ना. आणि डेव्हलपमेंट होईल शहरासाठी सुद्धा.
हां,
कारण निम्म्या शहराचं पाणी ह्या 78ला येतं. म्हणजे काय थोडंसं आपलं जर तुमच्या ना असली तर मग आम्हाला होत करता येणार नाही काय असं.
नाही, आम्ही सांगतो शेतकऱ्यांना, सांगतो शेतकऱ्यांना करून देतो आम्ही. हो.
तुम्ही एकदा घ्या सगळ्यांना, बसा घेऊन आणि पवार साहेबांकडे
हा, मी आहे,
या सगळ्यांना
जा आणि करून घ्या ना.
आमचे नाना कामते आहेत, उपायुक्त आहेत.
येस सर, सर माझ्याकडे आलं तरी चालेल. हो हो.
ओके ओके.
सगळ्यांच्या हिताचा निर्णय
होईल.
हां, बरोबर बरोबर.
आणि तुम्हाला म्हणजे शहराला ते देणं लागतं तर दिलं पण जाईल तुमच्याकडनं, बरोबर आहे ना?
जर तयार असतील तर आपल्याकडे अजून 20 एक दिवस आहेत, तर
हो.
हो, नाही पण त्यांचा कन्सेंट
आपण लगेच पोकलँड लावून तुम्हाला मोठा करून टाकू.
त्यांची कन्सेंट
हा सर, हो सर,
त्यांच्या बेसिकली काय त्यांना माहिती आहे का, तिथे मोटरेबल रोड WBM जरी केला ना आपण
घ्यायला पाहिजे
हो सर, हो सर,
पहिल्यांदा 10, 12, 15 फुटाचा, त्याची गाडी जरी आली, ट्रॅक्टर आलं, गाडी आलं, तर ते बेस्ट होईल, काय अडचण नाही.
हां येस सर. गटर लाईन करू रेल्वेच्या बाजूने, त्याच्या बाजूने रस्ता करू,
हां,
हा बस.
म्हणजे त्यांना ॲक्सेस दोन्ही दोन्ही गोष्टींचा होऊन जाईल.
एक्सेस होईल. हां,
तुम्ही ते आमच्याकडे ना, मी असेल नाना कामते तर आमची येरवडे साहेब
होऊन जाईल. मी करतो. येस येस, हां चालेल,
ओके ओके ओके.
आल्या ठिकाण कोणालाही भेटा आणि तुमचं त्या पटापट आम्ही करून घेऊ, आम्हाला काय अडचण नाही.
चालेल.
आणि त्यांच्या कन्सेंट मध्ये त्यांच्या रस्त्याचं पण लिहून टाका, म्हणजे त्यांना
येस, नक्की
हा तेच
इन फ्युचर काही
ना ताई, दोन्ही पण घेऊन टाकू.
नाही मॅडम,
हो,
भविष्यात
प्रॉब्लेम नाही.
त्याच्या मोबदल्यातच
आम्हाला रस्ता होईल.
हो.
करायचं आहे.
करायचं असं म्हणतो मी.
येस
तुम्हीच लिहा तसं ते, आम्ही म्हणत नाही, तुम्ही तसं
ओके, आम्ही लिहितो ते सगळं.
येस येस,
लिहा
मानकर कधी येत आहे?
तुमचा नंबर द्या.
आम्ही येतो ना, दोन दोन दिवसात येतो.
साहेबांकडे माझ्याकडे
जेवढ्या लवकर याल ना, तेवढं पावसाच्या आधी आपलं होऊ
तुमचा नंबर उद्या मी
जेवढे सही हिस्सेदार आहे तेवढे या.
हा, सर्व सर्व सही.
सातबारा काढा, सगळ्यांचे घ्या, सगळ्यांना त्याच्यातल्या प्रत्येक एका मालकाला घेऊन या.
महेश भाऊ, तुम्ही पाठपुरावा
हा, तुम्ही त्यांचं कॉर्डिनेशन तुम्ही करा.
करा.
एवढं चांगलं आहे, अख्खी फेरी सफल झाली जर हे जर झालं तर आपलं. हो.
अरे मग आमच्या स्टाफचा भाऊ आहे,
हा, हरीचा भाऊ.
हरीश भाऊ आहे.
हरीचा भाऊ मी.
अरे मग हरीशला सांगावं लागेल, करतोस का नाही साहेब?
शेतकरी आहेत ते, शेतकरी आहेत.
नाही नाही, हरीशला समोर आणून बसवलं झाले विषय संपला.
हा, हरीशला सांगितलं तरी चालेल, असं काय
नाही नाही नाही, तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही
तुम्ही
मी सर्व शेतकऱ्यांना घेऊन येतो.
सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन सर, यांना वेळ द्या व्यवस्थित.
सर्व शेतकऱ्यांना घेऊन येतो.
द्या.
मी येतो, येतो.
हा?
नंबर द्या.
तुमच्याकडे आहे नंबर त्यांचा?